श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. गणरायाचे उत्साहात आगमन झालेले आहे. आता सर्वांना उत्सुकता आहे ती गौरीच्या आगमनाची. घरोघरी गौरीच्या स्वागताची तयारी जोरात सुरू आहे. वेगवेगळ्या फराळांच्या तयारीपासून ते दारातील रांगोळीपर्यंत घरोघरी स्वागताच्या तयारीचे चित्र पाहायला मिळेल. यंदा 10 सप्टेंबर रोजी घरोघरी गौराईचे आगमन होईल. केव्हा आहे गौरी आगमन आणि गौरीपूजन? यंदा मंगळवारी 10 सप्टेंबर रोजी गौरीचे आवाहन केले जाईल, तर बुधवारी 11 सप्टेंबर रोजी गौराईचे पूजन केले जाईल. तसेच गुरुवारी 12 सप्टेंबर रोजी गौरी आणि गणपतीचे विसर्जन होईल. गौरी आवाहन शुभमुहूर्त 10 सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून ते संध्याकाळी 6 वाजून 27 मिनिटांपर्यंत ज्येष्ठा गौरी आवाहनाचा शुभमुहूर्त असेल. तसेच या दिवशी दुपारी 3 ते दुपारी 4 वाजून 30 मिनिटांपर्यंत राहू काळ असेल. गौरीचे आगमन हे नक्षत्रानुसार होते. अनुराधा नक्षत्रामध्ये गौरीचे आगमन होते आणि मूळ नक्षत्रात त्यांचे विसर्जन केले जाते. 9 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजून 4 मिनिटांपासून अनुराधा नक्षत्र प्रारंभ होईल. 10 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजून 3 मिनिटांपर्यंत हे अनुराधा नक्षत्र समाप्ती होईल. ज्येष्ठ गौरी आवाहनाचे महत्त्व. या दिवशी माता गौरी म्हणजे माता पार्वती आणि गणेशाची पूजा केली जाते. गणेश चतुर्थीच्या 2 दिवसांनी माता पार्वती कैलास पर्वतावरून धर्तीवर अवतरित झाली होती असे मानले जाते. गणरायाप्रमाणेच गौरीचे देखील उत्साहात स्वागत केले जाते. बाजारात सुंदर आणि सुबक असे गौरीचे मुखवटे मिळतात. यामध्ये शाडू, पितळ, कापडी, फायबरचे असे काही प्रकार पाहायला मिळतात. काही जण केवळ मुखवट्यांची पूजा करतात, तर काही जणांकडे उभ्या गौरी असतात. कोकणात काही ठिकाणी खुर्चीवर बसलेली गौरी पाहायला मिळते. तसेच समुद्र किंवा नदीतील खडा आणून पूजण्याचीही रीत आहे. गौरी आवाहन. अनुराधा नक्षत्रामध्ये गौरीचे आगमन होते. पहिल्या दिवशी तुळशीपासून पावला पावलाने डोक्यावरून गौरींना घरात आणले जाते. यावेळी गौरी आली सोन्याच्या पावली, गौरी आली, गौरी आली सोन्याच्या पावली, गौरी आली चांदीच्या पावली, गौरी आली गाई वासराच्या पावली, गौरी आली पुत्र पौत्रांच्या पावली असे म्हणत गौरीचे माहेरवाशिणीसारखे स्वागत केले जाते. त्यांना नवीन साडी आणि दागदागिने घालून सजवले जाते. पहिल्या दिवशी गौरीला भाकरी भाजीचा नैवेद्य दाखविला जातो. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीचे पूजन केले जाते आणि गोडधोडाचे जेवण केले जाते. पंचपक्वान्न केले जातात. या दिवशी माहेरवाशीण ज्येष्ठ गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवतात. नैवेद्यात 16 भाज्या, 16 कोशिंबीरी, 16 चटण्या, 16 पक्वाने तसेच फराळाचे पदार्थ करतात.
गौरीची 16 दिवांनी आरती करतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. अनेक जागी रात्री झिम्मा, फुगड्या, घागरी फुंकणे असे खेळ करून जागरण केले जाते. ओसा. काही ठिकाणी गौरीपूजनाच्या दिवशी ओसा भरण्याची पद्धत असते. ओसा म्हणजे गौरीला ओवाळणे किंवा ओवसणे, ज्याला ओसा असेही म्हटले जाते. या परंपरेद्वारे घरातील सुनेला मानसन्मान दिला जातो. यामध्ये खारी, खोबरे, पीस, नारळ या स्वरूपात हा वौसा दिला जातो. गौरी विसर्जन. तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केले जाते. काही जणांकडे गौरीसह गणरायाचे विसर्जन केले जाते, तर काही जणांकडे विसर्जन झाल्यानंतर 10 दिवसांनीच गणपतीचे विसर्जन होते. तिसऱ्या दिवशी खीर कानोल्याचा नैवेद्य दाखवून गौरीचे विसर्जन करतात. परंपरेनुसार मुखवटे हलवण्यात येतात. खडे असलेल्या नदीत विसर्जन करून परत येताना नदीतील माती घरी आणून ती सर्व घरभर किंवा घरावर पसरवतात. अशा तऱ्हेने गौरीचे विसर्जन करतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.